गुरु तेग बहादूर यांच्या तीनशे पन्नासाव्या शताब्दी वर्षानिमित्त प्रचार प्रसार रथाचं स्वागत करून मार्गदर्शन कार्यक्रम हिंददी चादर श्री गुरु तेग बहादूर साहेबांच्या तीनशे पन्नासाव्या शहीदी शताब्दी समागमाच्या प्रचार रथाचे ठिकठिकाणी थीक स्वागत वर्धा जिल्ह्यातील तळेगाव आष्टी धाडी माणिकवाडा या गावात हिंददी चादर गुरु तेग बहादूर साहिब यांच्या तीनशे पन्नासाव्या शताब्दी वर्षानिमित्त विशेष कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला गुरु तेग बहादूर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले श्री गुरु तेग बहादूर साहेबांचा मानवी एकतेचा संदेश आजच्या काळात अत्यंत महत्वाचा आहे समाजात शांतता सौहार्द आणि बंधुभाव टिकवण्यासाठी त्यांच्या विचारांची गरज अधिक भासते हा संदेश घराघरात प्रत्येकापर्यंत पोहोचला पाहिजे अशा प्रकारच्या रथयात्रा समाजात सकारात्मक बदल घडवण्यास नक्कीच उपयुक्त ठरतात हिंददी चादर श्री गुरु तेग बहादूर साहेबांच्या तीनशे पन्नासाव्या शहीदी शताब्दी समागमाच्या निमित्ताने वर्धा जिल्ह्यातील तळेगाव आष्टी धाडी माणिकवाडा यासह इतर गावात प्रचार प्रसार रथाचे स्वागत करून मार्गदर्शन केले हिंदेदी चादर श्री गुरु तेग बहादूर यांच्या तीनशे पन्नासाव्या शहीदी समागम वर्षानिमित्त महाराष्ट्र राज्यात तसेच देशभर विविध प्रबोधनपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे या निमित्ताने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत मुख्य कार्यक्रमाचे आयोजन सात डिसेंबर दोन हजार गावात दाखवण्यात आलेल्या तीन मिनिटांच्या माहितीपूर्ण चित्रफितीतून गुरु तेग बहादूर यांच्या अद्वितीय त्यागाचा धार्मिक स्वातंत्र्यासाठी दिलेल्या लढ्याचा व मानवतेसाठी केलेल्या अप्रतिम कार्याचा आढावा घेण्यात आला यानंतर गुरु तेग बहादूर यांच्या जीवन कार्यावर सखोल माहिती देत मार्गदर्शन केले या कार्यक्रमाला ठिकठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला यावेळी ठिकठिकाणी शिख शिकलीकर समाजाचे महिला लहान मुले मुली आणि शिकलीकर बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते दयालसिंग चव्हाण वर्धा जिला प्रचार दौरा के लिए जो हमारी भाई जोगिंदर सिंह भाई जो भाई सिंह, सिंह और हमारे जो धाड़ी के हमारे वर्धा जिले के समिति में भाई तकदीर सिंह उनको धन्यवाद देना चाहूंगा जो महाराष्ट्र सरकार द्वारा आयोजित तीन सालाना शहीदी समागम जो सात दिसंबर को आमंत्रित के लिए हमारी समुदी मैं और धन्यवाद देना चाहूँगा हमारे गुरमीत सिंह जी खोकर जिनके नेतृत्व में आज ही प्रचार चालू और हमारे प्रदेश अध्यक्ष ज्ञानी तेगा सिंह जी उनके नेतृत्व में आज वर्षा प्रचार दौरा चालू है वाहे गुरु जी का खालसा वाहे गुरु जी की फतेह बोलना वाहे गुरु जी का खालसा वाहे गुरु जी की फतेह की चादर साहेब फुल बहादुर जी को आज पूरे वर्ल्ड में शहीद दिन मना रहे हैं साढ़े तीन सौ साल साहब तो साला। भाई दो ये समिति के अध्यक्ष है सिंह बोध और वर्ष अध्यक्ष है उनके नेतृत्व में यहाँ गाड़ी आई है यहाँ गाड़ी में के तौर ऐसी पूरा कार्यक्रम बनाया जाऊंगा तो उनको गुरुद्वारा शिक्षा कमेटी सही दिन ऐसी धन्यवाद है जिन्होंने इतने उपरालो यहाँ कर रहे हैं और जो देश में पूरा कार्यक्रम बना रहे हुआ है जब आज दौलत दिन होते हैं वो शहीद हो गए हुए हैं औरंगजेब को समय शहीद करते हुए की कुर्बानी के लिए उनकी जानकारी के खुद कि बहादुर की गाड़ी हम पहुंच गई है उनको शहीद गुरुद्वारा सिंह समाज कमेटी और हमारी डेरा नगरी गएगा नगरी सही जिनको उनको शुक्र गुजार है अभी दस मिनट के अंदर यह कार्यक्रम चालू हो रहा है तो है, तो संगत हाच होली विनती आहे चुप्पोदान बस काही गाणे गाणो और संगत कोण करून यही दास को आहे गुरुजी कोहिगुरुजी का